नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj आणि आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्ष पूजा कशी करायची. पितृपक्षात योग्य रीतीने केलेली पूजा पितरांना प्रसन्न करते आणि घरात सुख, शांती, धन, धान्य आणि समृद्धी वाढवते. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष म्हणजे श्रद्धापक्ष. या काळात आपल्या पितरांना आठवण करून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान आणि अन्नदान केले जाते. असे मानले जाते की या काळात पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशाकडून तृप्तीची अपेक्षा करतात. त्यामुळे हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. पूजा करण्याची वेळ व जागा. पूजेची वेळ दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत सर्वात शुभ. पूजा नेहमी शुद्ध जागी घरच्या अंगणात किंवा देवघरासमोर केली जाते. जमिनीवर कुशांचं आसन घालून बसावे. लागणारी सामग्री. पितृपक्षात पूजा करण्यासाठी लागणारी सामग्री: तांदूळ, कुशा, काळे तीळ, तांब्याचे पितळाचे भांडे पाण्यासाठी, पिंडासाठी उकडलेले तांदूळ, तूप, काळे तीळ, तुळस, पुष्प आणि हळद कुंकू, दक्षिणा, नाणे, पैसे, एक लहानसा दीप, अगरबत्ती आणि नैवेद्य. पितृपूजेची पद्धत. प्रथम स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. जमिनीवर आसन घालून दक्षिण भूमिक बसावे. तांब्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ व कुशा टाकावे. पाण्याने तीन वेळा तर्पण द्यावे. ओम पितृभ्यो स्वाहा असं उच्चारण करावे. उकडलेले भाताचे पिंड बनवून त्यावर तूप, तीळ व तुळशीचे पाणी ठेवावे. हे पिंड जमिनीवर किंवा पत्रावळीवर ठेवून पितरांना अर्पण करावेत. नंतर दिवा लावून ओम पितृदेवताभ्यो नमः असा मंत्र जपावे. ब्राह्मणांना किंवा गरिबांना अन्नदान व दक्षिणा द्यावी. पितृपक्षात काय टाळावे? नवीन कामाची सुरुवात करू नये. मांसाहारी व मद्यपान टाळावे. घरात भांडण वाद घालू नये. व्रत पूजा हलक्यात घेऊ नये. मित्रांनो, ही होती पितृपक्ष पूजा करण्याची संपूर्ण पद्धत. जर आपण योग्य श्रद्धा आणि भक्तिभावनाने पूजा केली तर पितरांचा आशीर्वाद हमखास लाभतो आणि घरात शांती नांदते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Astro Abhirajला.